Hello everyone, good morning and welcome back to our channel अधूनमधून. आज सकाळ सकाळ सगळ्यांचीच आवरावर चालू आहे, कारण की घरी पाहुणे येणार आहेत. आणि पाहुणे कोण तर अमृताचे घरचे, म्हणजे तिची मम्मी, आत्या, चुलती, नंतर मावशी, हे सर्वजण आईंसाठी नवरात्रीमधलं फराळ घेऊन येणार आहेत. तर त्याचमुळे सगळेजण आवरावर करतायत. तर म्हटलं आता सकाळ सकाळचं जे रुटीन आहे ते आधी करून घ्यावं, म्हणजे नंतर स्वयंपाकासाठी आईंना मदत करायला मी मोकळी. आम्हाला मदत करण्यासाठी मामी सकाळी लवकर आल्या होत्या. इथे उपवासाची भेंडीची तयारी चालू होती आणि आईंनी आधीच बटाट्याची भाजी, नंतर बेसन आणि खिचडीची तयारी करून ठेवली होती. काही थोडेसे चिप्स वगैरे तळले होते आणि दशमी बनवायची होती म्हणून गूळ पाण्यात भिजत ठेवला होता. नंतर दशमी बनवणार होतो. तेवढ्यात अनुताई आल्या. अनुताईंनी येताना चक्की आणली होती, जी की उपवासासाठी सुद्धा चालते. आणि ज्यांना उपवास नाहीये त्यांच्यासाठी पनीरची भाजी बनवायची तयारी चालू आहे. फराळाचे सर्व आयटम्स बनवून झालेत, आता फक्त गोड दशमी बनवायच्या राहिल्यात. तर आणि गूळ पण पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळला होता, तर आईंनी दशमीचं पीठ मळून घेतलं.
ज्यांना उपवास नाहीये त्यांच्यासाठी पनीरची भाजी रेडी झाली आहे. आणि हे सर्व तयारी चालूच असताना अमृताची मावशी स्टँडवर आल्या होत्या. तर घरी नेमकाच कोणी नव्हतं आणण्यासाठी, तर म्हटलं चला आता अनुताई आहेत, अनुताई आणि मी दोघीही मोठी गाडी घेऊन गेलो आणि त्यांच्या मावशींना घेऊन आलो. घरी आलो तर मामींची दशम्या करायचं चालू होतं, तर त्यांना दोन चार करून दिल्या, बघितल्या कशा करतायत आणि नंतर म्हटलं मला पण द्या, मला एखादी बनवू द्या. तर काही नाही, साध्या आपल्या चपातीसारख्या फक्त तुपात आपण चपातीला तेल लावतो त्याऐवजी फक्त तूप लावलं आणि इतक्या सुंदर लाटल्या जात होत्या त्या, एकदम सॉफ्टली मस्तपैकी चपातीच लाटतोय की काय असाच फील येत होता. आज फराळासाठी बनवले होते दहा आयटम्स, म्हणजेच खिचडी, बेसन, दशमी, बटाट्याची भाजी, चक्कीची भाजी, भेंडीची भाजी, नंतर चिप्स वगैरे तळले होते, फ्रूट्स होते, दही होतं, श्रीखंड, अशा प्रकारे सर्व नैवेद्य आईंनी देवाला ठेवला. आणि हे सर्व करेपर्यंतच अमृताचे घरचे सुद्धा आले होते. माझ्यासारखाच अमृताचा परिवारही खूप मोठा आहे, म्हणजे तिला पण चार पाच मावश्या आहेत आणि आम्हाला दोघींना सुद्धा एक एकच मामा आहेत आणि आत्या नंतर चुलत्या हे सगळेच जण तिच्याही परिवारात आहे. आणि तिची आजी तर माझ्या आजीसारखीच आहे सेम. ती आजीची नथ पाहिली आणि मला पूर्ण कार्यक्रम म्हणजे जोपर्यंत त्या आजी आमच्या घरी होत्या तोपर्यंत मला माझी आजीच आठवत होती. ती पण अशीच एकदम मोठी नथ घालते, चंचल खूप. तर बघूयात आता त्या दोघींना एकमेकीची मी गाठ नक्की घालून देणार आहे. आता महेश भाऊजी आणि अमृताच्या लग्नातच ती गाठभेट होईल, पण तशी एरवी जर झालं तर दोघी आजींना मी नक्की बोलून गाठभेट घालून देईन.
हे ते होय सीमा, ते भांड्याचं इकडे दे. गुळाचं कुठं बनवलं? तिथं पुढं मांडला होता.
तो ते केळाचं त्याच्यात एक मांडायचं.
ते उघडून ठेव ना. ते नका सोडू, ते राहू दे आता तसं.
आता भरायला पुन्हा तेवढा त्रास आहे. हे काढायला एवढं, पुन्हा भरायला किती कुठं लय मोठं आहे.
ए, नको काढू कोमल, जाऊ दे.
नाही, काढू दे ना.
काढ दे मी ताई, फोटो काढायचे.
फायनली सर्व सामान लावलं आणि नंतर सर्वांनी मस्तपैकी फोटोज काढले. ही कडेची आई, अमृताची आजी, नंतर आत्या, मग मावशी, परत ह्या आत्या, ह्या काकी, ह्या पण आत्या, ह्या काकी, आत्या, मम्मी आणि मावशी. उपवासाचं सर्व साहित्य तर आणलंच, पण उपवास सोडायच्या दिवशी सुद्धा स्वयंपाक करण्यासाठी गहू, डाळ, गूळ सुद्धा घेऊन आलत्या. आणि आज उपवास आहे म्हणून भेंडीची भाजी आणि दशम्या करून आणल्या होत्या. नंतर इतक्या सुंदर डिझाईन्सचे छोटेसे नाजूकसे जोडवे आणले होते. एक नथ, नंतर चांदीचा करंडा, काही गिफ्ट म्हणून छोटेसे डब्बे, छोटेसे पातेलं, नंतर कपबशीचा सेट, असं सर्वच प प्रकारच्या गोष्टी त्या घेऊन आल्या. फळं घेऊन आले होते आणि उपवासाला जे जे उपयोगी पडेल ते सुद्धा दहा दिवस पुरेल काय, मी तर म्हणते सहा महिने पुरेल एवढं साहित्य सर्वजणी घेऊन आलत्या.
त्यांनी आणलेलं सर्व सामान आवरून ठेवलं आणि नंतर जेवणाचे ताटं करायला घेतले. इथं फराळाचं ताट रेडी होतं आणि आई आणि मामी दोघींनी सुद्धा सगळ्यांसोबत फराळ केलं. तर हा छोटू आहे अमृताच्या मावशीचा मुलगा कार्तिक. हा इतका गोड आला तेव्हा त्याला करमत नव्हतं, म्हणजे त्याच्या मम्मीच्याच मागे मागे, आणि जाताना डायरेक्ट म्हटलं मला इथेच राहायचंय. तर अमृताचं लग्न झाल्यावर आपण नक्कीच ह्याला एक दिवस आपल्याकडे मुक्कामी बोलवू. तर नवरात्री चालू आहे आणि एवढ्या सगळ्या महिला आपल्या घरी आलत्या, तर एक देवीचंच रूप आपल्या घरी आलं म्हणून आम्ही सर्वांना हळदी कुंकू लावलं. नंतर सर्वांची ओटी भरली आणि सगळ्यांना साड्या दिल्या. तर हा कार्यक्रमच इतका सुंदर झाला ना, म्हणजे ह्या सगळ्याच महिलांमुळं सगळंच वातावरण हसतं खेळतं झालं. दोन तीन तास कधी निघून गेले कळलेच नाही. सगळेजण हसत होतो काही ना काही गप्पा गोष्टीवरून, कारण की ह्या ग्रुपमध्ये काही नंदा होत्या, काही भाऊजाया होत्या. एक आणि जिथे नणंद आणि भाऊजाई एकत्र येणार तर तिथे एकमेकींची खेचणार आणि खूप सगळेजण हसणार, तर हे तर फिक्सच आहे. तर तसंच प्रकारे हा सगळा कार्यक्रम पार पडला. या सगळ्यांसोबत आज आले होते अमृताचे बाबा आणि काका. पप्पांनी त्यांना टावेल, टोपी आणि पोशाख देऊन सत्कार केला. आणि हे बाबा म्हणजे सगळ्यात निवांत माणूस, कधी पण जा इतकं निवांत बोलणं आणि ते सगळं आपुलकीचं बोलणं ह्या माणसाकडे खूप आहे. आणि अमृताच्या घरची ओढ फक्त आम्हाला ह्या बाबांमुळेच लागते. आणि तिचे काका म्हणजे मावशीचे मिस्टर आले होते, ते पहिल्यांदाच आमच्या घरी आलते, पण आता येणं जाणं तर होतच राहील. तर असेच पूर्ण फॅमिली अमृताची आमच्या घरी आली आणि हा सगळाच कार्यक्रम इतका सुंदर झाला. घरासमोर जे मोकळं पटांगण आहे तिथे एक रोज गाई बांधलेली असते आणि ती आपली जवळपास चरते आणि मग आई तिला पाणी नेऊन दाखवतात, हे त्यांचं रुटीन. पण आज पाहुण्यांच्या गडबडीत आई विसरल्या पाणी द्यायचं, तर ती जवळपास चरली आणि दावं तोडून आमच्या गेटच्या बाहेर येऊन ओरडत होती पाणी पिण्यासाठी. मग आईंनी तिला चपाती वगैरे दिली आणि पाणी पाजलं. तर म्हणजे मुक्या जनावराला पण किती समजतंय.
सगळे पाहुणे वाटे लावले आणि मग अनुताई आणि मी जेवायला घेतलं. अनुताईची स्पेशली खूप जास्त मदत आज झाली, कारण की शूटिंग काढायला सुद्धा आणि घरातल्या सर्व गोष्टींमध्ये त्यांनी खूप जास्त मदत केली. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम खूप सुंदररित्या पार पडला. तर हा होता अधूनमधूनचा मिनी व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन मिनी व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.